नमस्कार, मी प्रमोद, तुमचा एक आठवडाभरच्या फायनान्शियल घडामोडींचा आढावा घेणारा मित्र. सर्वप्रथम तुम्हाला 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक आनंदाची बातमी काल आली. स्टँडर्ड्स आणि पुअर या जागतिक मानांकन देणाऱ्या वित्तीय संस्थेने भारताची रेटिंग 18 वर्षांनी प्रथमच BBB- पासून BBB केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की भारताला सध्या जो काही टॅरिफचा जो काही प्रश्न सतावत आहेत, त्याचा भारतावर काही विशेष परिणाम होणार नाही. उलट भारत त्यातून अत्यंत सक्षमपणे बाहेर पडेल किंवा त्याचा परिणाम अत्यंत थोडा असेल. ही एक खूप चांगली बातमी आहे. काही लोकांनी आपल्याला डेड इकॉनॉमी असं म्हणून आपला अत्यंत तुच्छतापूर्वक, अपमानपूर्वक उल्लेख केला. त्यांना हे परस्पर दिलेलं छान उत्तर आहे. ही बातमी या स्वातंत्र्य दिनाची अत्यंत आनंददायी बातमी मी समजतो. यानंतर गेल्या आठवड्यातली सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट म्हणजे रिवाइज्ड इन्कम टॅक्स बिल pass झालेलं आहे. हे रिवाइज्ड इन्कम टॅक्स बिल हे 1961चं इन्कम टॅक्स ॲक्टची जागा घेणार आहे. या बिलाचे वैशिष्ट्य म्हणजे इन्कम टॅक्स 1961चा इन्कम टॅक्स ॲक्ट हा pro lower middle class होता. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मिडल क्लास आणि त्याच्यावरच्या गोष्टींचे समावेश जास्त होता, क्लिष्टता जास्त होती. एकूण कलमं त्याच्यामध्ये अमेंड होत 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 850च्या पुढं गेले होते. भाषा खूप अवघड होती, कळायला खूप अवघड होतं, इंटरप्रिटेशनला देखील खूप अनेक अँगल्सनी वाव होता. या सर्व गोष्टींचा विचार करता या केंद्र शासनाने आता जो काही रिवाइज इन्कम टॅक्स बिल आणलेला आहे 2025, हे अत्यंत सुटसुटीत आहे. त्याची भाषा एकदम सोपी आहे, ते समजायला एकदम सोपं आहे आणि त्याच्यातील क्लॉजेस, कलमं हे देखील 525पर्यंतच आहेत. याचे अनेक फायदे सध्या आहेत. मूलतः या इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये उत्पन्नाचे चार साधनं डिफाईन केलेले आहेत. ते म्हणजे सॅलरीड इन्कम, दुसरं कॅपिटल गेन्सचं इन्कम, तिसरं profession, consultant or business income आणि चौथं अदर्स इन्कम. अदर्स इन्कममध्ये बहुधा शेती वगैरे सगळं येतं. तर या चार इन्कम क्लासच्या लोकांनाच हे ITR 1 to ITR 4 भरायचं आहे. याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर रिफंडची प्रक्रिया एकदम सोपी केलेली आहे. त्याच्यानंतर nil TDS, nil tax असल्याने देखील नील TDS certificate मिळणार आहे. त्याच्यानंतर deemed rent tax on vacant हाऊसपासून relief दिलेला आहे. Clear definition of 30% deduction on house property याच्यात आहे.
याच्यामध्ये रेंटेड हाऊस प्रॉपर्टीमधनं जे येणारं उत्पन्न आहे, ते जर आपण उत्पन्न ते आपलं सोल उत्पन्न असलं किंवा ते उत्पन्न जर का आपण दाखवत असलो, तर त्याच्यामध्ये बरीचशी स्पष्टता आलेली आहे. रेंटेड हाऊस इन्कम आणि गृहकर्ज याची सांगड घालण्यात आलेली आहे. रेंटेड हाऊस इन्कममधनं सगळ्यात पहिले आपण जो काही सोसायटीचे मेंटेनन्स भरतो, त्याच्यानंतर लोकल सिविक बॉडीचे टॅक्सेस भरतो, त्याला वजावट मिळणार आहे. नंतर उरलेल्या रक्कमेवरनं 30% डिडक्शन मिळणार आहे आणि मग उरलेलं रक्कमच आपल्या टॅक्सेबल अमाऊंटमध्ये राहणार आहे. म्हणजे याचा जर का आजच्या इन्कम टॅक्सच्या जे काही नवीन कर प्रणाली आहे याच्यानुसार विचार केला तर 12 लाखपर्यंतचं जर का उत्पन्न आपलं करमुक्त आहेच आहे, म्हणजे रिलीफ आहे, त्या 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नाला नील टॅक्स आहे. प्लस हे सगळे डिडक्शन जर का पकडले तर साधारण 15 ते 16 लाख रुपयापर्यंत जरी भाड्याचं जर का उत्पन्न असलं तरी ते देखील करमुक्त राहणार आहे. हा एक फार मोठा दिलासा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला रिटर्न्स जे काही आपण डिले करून भरतो, ते डिले करून भरलेल्या रिटर्न्सला आपल्याला रिफंड्स मिळत नव्हते, तर ते देखील मिळायची याच्यात प्रोव्हिजन्स आहे. आणि increasing the scope of commuted pension देखील, पेन्शन डिडक्शन हे देखील याच्यात आलेलं आहे. याच्यानंतर याच्यातला जो काय मुख्य आपल्याला फायदा होणार आहे तो म्हणजे faceless submission of tax returns, faceless assessment आणि फेसलेस प्रोसेसिंग. याचा अर्थ असा की जसं आपण शाळेचे विद्यार्थी आपलं उत्तरपत्रिकेमध्ये आपलं एक तर नंबर असतं किंवा तो नंबरला मास्क करून बारकोड असतो, त्याप्रमाणेच आपल्या रिटर्न्स इथून पुढे मास्कड असतील. आपण कोण भरलेलं आहे, कुठून भरलेलं आहे, आपलं उत्पन्न कोण आहे हे त्या असेसिंग ऑफिसरला समजणार नाही किंवा आपल्याला देखील आपला जो काय रिटर्न आहे तो कोण प्रोसेस करत आहे, चंदीगडला करत आहे का गुवाहाटीला करत आहे का कोइंबतूरला करत आहे हे कळणार नाही किंवा आपल्याच भागात करत आहे हे देखील कळणार नाही. तर या स्पष्टतेमुळे थोडंसं टॅक्स बेस वाढणार आहे, सरकारचं उत्पन्न वाढणार आहे, टॅक्स ग्रीव्हन्सेस कमी होणार आहेत आणि टॅक्सबद्दलचे गैरसमज कमी होणार आहेत. या सगळ्या गोष्टी या नवीन टॅक्स बिलमध्ये समाविष्ट आहेत. हे टॅक्स बिल या सगळ्या आसपासच्या खूप काही गोंधळाच्या वातावरणामुळे जास्त कोणाचं लक्ष गेलं नाही, परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण डायरेक्ट टॅक्स जो भरत असतो त्या डायरेक्ट टॅक्सवर परिणाम करणारं हे बिल आहे. हे बिल गो लाईव्ह होणार आहे ते 1 एप्रिल 26पासनं. याच्यामध्ये अजून एक खूप महत्त्वाचा जो बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे आपण आत्ता जे टॅक्स रिटर्न भरतो ते आपण गेल्या वर्षीच्या टॅक्स रिटर्न भरतो या वर्षीच्या फायनान्शियल इयरमध्ये, म्हणजे त्याला आपण असेसमेंट इयर म्हणतो गेल्या वर्षीचा टॅक्स रिटर्न भरणाऱ्याला, आणि या वर्षीच्या फायनान्शियल रिटर्नला FY म्हणतो. म्हणजे AY FY हे थोडंसं जर का समजायला आधी अवघड होतं, ते आता हे जाऊन आता फक्त टॅक्स इयर हा कन्सेप्ट आलेला आहे. आणि टॅक्स इयर हा कन्सेप्ट आल्यामुळे 1 एप्रिल 26पासून लागू होणारे हे सगळं बिल खूप सुटसुटीत झालेलं आहे.
खूप सिस्टमिक चेंजेस आहेत, खूप सिस्टमिक चेंजेस होत आहेत. त्याच्यानंतर ICICI बँकेने देखील आधी आपलं मिनिमम बॅलन्स 50,000 करण्याचा घाट घातला होता, त्याच्यात बराच बॅकलॅश झाला, तो त्यांनी 15,000वर आणलेला आहे. या सगळ्या गोष्टी या आठवड्यात झालेल्या आहेत. या सगळं विवेचन विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो त्याच्या शुभेच्छा आणि have a long good weekend.